धन्यवाद.
आज जवळजवळ पस्तीस वर्षापासून किल्ले दुर्गाडे इथे अ, बकरी ईदच्या दिवशी घंटानाद आंदोलन माननीय आनंद दिघे साहेब यांनी ते सुरू केलं होतं. त्याचं कारण असं होतं की ज्यावेळेस मुस्लिम बांधव नमाज पडतात त्यावेळेस प्रशासनाकडनं ते पहिल्यांदा बंद करण्यात आलं मंदिर आणि हिंदू भक्तांना तिथे मज्जाव करण्यात आला. तेव्हा माननीय आनंद दिघे साहेबांनी हे आंदोलन चालू केलं. त्याला आज पस्तीस ते छत्तीस वर्ष झालेले आहे आणि ते त्याच त्वेषाने आजपर्यंत चालू आहे. आता पण येणारी जी बकरी ईद आहे सात तारखेला, त्यावेळेससुद्धा हे आंदोलन होणार. परंतु तत्पूर्वी जर दोन्ही समाजामध्ये समेट घडत असेल आणि दोन्ही समाजाच्या भावना दुखावणार नसेल, त्यांचं पण नमाज चालू दे, हिंदूंना पण मंदिरात दर्शन घेता यावं, अशा पद्धतीचं वातावरण असावं. त्यासाठी माननीय डी सी पींनी आज इथे बैठक बोलावलेली होती. आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे, आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाही. हे बघा, हिंदू सहिष्णु आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करणार आहे. आम्ही सुद्धा जरी पॉलिटिकल असलो तरी हिंदू म्हणून आज आम्ही सर्व एकत्र आलो होतो. आमची मागणी फक्त एवढीच आहे की त्यांना नमाज पडू दे शांततेने, आमच्या मंदिरात जे दर्शन आहे ते सुद्धा सुरू राहू दे. कारण जर मागे तीन चार वर्ष असं परिस्थिती होती की नमाज म्हणजे बकरी ईद आणि नवरात्र हे एकाच वेळेस आले होते, त्यावेळेस हा प्रयोग झालेला आहे ना. तेव्हा त्यांचं नमाज चालू होता, इकडे हिंदूंचं मंदिर उघडं होतं. ठीक आहे, त्यांना डिस्टर्ब नको, त्यांची शांतता भंगवायला नको म्हणून आपण घंटा वाजवत नव्हतो किंवा घोषणा देत नव्हतो, तर ते सहकार्य करतील ना. ते केलेले आहे म्हणजे ते पण आता पण करतील ते, परंतु ते प्रशासन त्या गोष्टी मानायला तयार नाहीत. आम्ही त्यांना आता ठणकावून सांगितलेलं की अशा पद्धतीने मंदिर खुलं राहिलं पाहिजे, बाकीचं बंदोबस्त आणि हे करणं तुमचं काम आहे, आम्ही आमच्या पद्धतीने क-, काम करू, तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करा. ते आता त्यांनी दोन दिवस मागितलेले आहेत, दोन दिवसात ते काय निर्णय देतात बघूया.
आता तुम्ही ऐकणार आहात काय भूमिका असणार?
नाही, आंदोलन तर बॅनरच्या खाली होतं ना, शिवसेना चं हे होतं, उद्धव ठाकरे गटाचं आंदोलन होतं, तर त्या पद्धतीने ते बॅनर खाली होतात. आणि हे काय माहिती आहे का, अनेक हिंदू संघटना याच्यात सहभागी आहेत, जवळजवळ सतरा ते अठरा हिंदू संघटना या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आता आम्ही सर्व हिंदू म्हणून इथं आलो की बाबा हिंदूंच्या नेतृत्व करण्यासाठी, हिंदूंची मागणी इथे मांडण्यासाठी आलो. पण जेव्हा ब-, आंदोलन करण्याचा विषय असेल घंटानादचा, त्यावेळेस ते बॅनर वेगवेगळे असतात ना, तेव्हा पक्षाची ताकद पण दाखवावी लागते की बाबा ठीक आहे माझा पक्ष, आणि पक्षात असल्या कारणाने त्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे ते आंदोलन तर पक्षाच्या बॅनरखाली वेगवेगळे होणार आहे.